ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रीन बिल्डिंग काळाची गरज, आर्किटेक्ट प्रमोद चौगुले. शिरोळच्या असोसिएशन ऑफ इंजिनिअर्स आर्किटेक्ट्स संस्थेची सभा उत्साहात. शिरोळ येथील असोसिएशन ऑफ इंजिनिअर्स आर्किटेक्ट्स या संस्थेच्या वतीनं इंजिनियर्स डेचा कार्यक्रम व वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. हा कार्यक्रम जयसिंगपूर येथील हॉटेल नमोश्री येथे एकवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला.
यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर नितीन शेट्टी यांनी थोडक्यात संस्थेविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांचे अध्यक्ष इंजिनियर नितीन शेट्टी यांनी स्वागत केलं. आर्किटेक्ट हेमंत पंडित यांनी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या कार्याबाबत माहिती दिली. असोसिएशनचे सचिव इंजिनियर स्वप्नील ढेरे यांनी संस्थेच्या गेल्या वर्षभरातील कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. सदर कार्यक्रमात असोसिएशनचे मेंबरना लाईफ मेंबरशिप सर्टिफिकेट मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलं. आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी आपल्या कामाची माहिती स्लाइड शोच्या माध्यमातून सविस्तर दिली. त्यांनी केलेल्या ग्रीन बिल्डिंग प्रोजेक्टबद्दलचे अनुभव सांगितले व सर्वांना ग्रीन बिल्डिंग काळाची कशी गरज आहे हे पटवून दिलं. असोसिएशनच्या वतीनं आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांचा सत्कार अध्यक्ष इंजिनियर नितीन शेट्टी यांनी केला. या प्रसंगी असोसिएशन उपाध्यक्ष सुचित पाटील, खजिनदार लक्ष्मण भोसले, संचालक विनोद मुळीक, रणजित माने, प्रथमेश पाटील, सौरभ घाडगे व असोसिएशनचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सचिव स्वप्नील ढेरे आभार सचिव स्वप्नील डेरे यांनी केलं. सूत्रसंचलन राजू प्रधान यांनी केले. MAHANKARYA NEWSसाठी सुनील भोसले, जयसिंगपूर.